निश्चित आलं, त्याची कारणं अशी होती ते आम्ही जेव्हा राजकारणात आलो तेव्हा कैलासवासी श्रीमंत शिवाजीराजे त्यांना बघितले नसेल. आम्ही सगळे भाऊ पुढे जणांना माहिती नसेल. आणि या तालुक्याचं राजकारण जे फिरायला लागलेलं आहे हे सत्तेभोवती फिरायला लागले, एकमेकाचा दुस्वास करण्यासाठी फिरायला लागलेलं आहे. आपल्याला लोक ठेवायचे आहेत, सत्ताही ठेवायची नाही. हा आमच्या घराण्याचा जो पण आहे तो तुम्ही पुढे चालू ठेवा. राजेपण केलं, संस्थान केलं, हे केलं, ते केलं, परंतु आमच्या घराण्यात बाराशे वर्षापासून हा जो एक प्रकारचा आमचा मनोनिग्रह आहे, निश्चय आहे, की जन्म घेतला फलटणमध्ये नाईक निंबाळकर घराण्यात जर घेतला तर तो जन्मात काही ना काहीतरी कुठल्या ना कुठल्या तरी क्षेत्रात हा लोकांच्यासाठी आपल्याला करायला लागणार आहे. त्या निश्चयाने एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आजपर्यंत आपल्या साथीने आणि आशीर्वादाने ताकदीने जे सगळं राजकारण गटबाजीत गेलेलं होतं, ज्याचा केंद्रबिंदू एकमेकाचा द्वेष करणं आणि केंद्रबिंदू हा सत्ता मिळवणं आणि सत्तेतनं पैसे मिळवणं आणि परत पैशातनं सत्ता मिळवणं, याच्या पलीकडे दुसरं काही दहा वीस वर्ष दिसलं नाही. सगळं राजकारण पोलीस चौकीत चाललं होतं. आज पोलीस चौकीतनं तेच राजकारण वेगळ्या पद्धतीने जे दिसायला लागलेलं आहे. तुमच्या भागात किती हे तालुक्याच्या गावात काही जरी झालं, एक तरी फोन माझा पोलीस चौकीत असल्याशिवाय दिवस जात नाही. दोन चार केसेस आपल्या कार्यकर्त्यावर लागल्याशिवाय दिवस जात नाही. अशी परिस्थिती एकोणीस साली जे माजी खासदार इकडे निवडून तुम्ही दिले ना दिले, कोणी कुठं मतं टाकली, कमळाला टाकली, मोदींना टाकली, हा विषय आता संपलेला आहे. ते आपल्याला भोगायला लागलेलं आहे. तुम्हाला नाही भोगायला लागलं, तुमच्या गावात कदाचित भोगायला नसेल लागलं, परंतु तालुक्यात इतर ठिकाणी गरीब गुरुबापर्यंत कार्यकर्त्यापर्यंत ही सत्तेचा गैरवापर जाऊन त्यांना तुरुंगात टाकण्यापर्यंत ही मजल गेलेली. राहिला कुठे विकास? श्रीराम सहकारी साखर कारखाना आज नसता, साखरवाडी नसती तर तुमच्या ऊसाचं काय झालं असतं याचं उत्तर आहे तुमच्याकडे. माळेगावच्या पायात किती वेळ पडायचं जेव्हा माळेगाव, ठीक आहे, शरद पवारांचा आहे, अजितदादांचा आहे, अजितदादांचा अंबालिका आहे, अजून ते कोण राजूदादा का कोण त्यांचा अजून कुठला तरी आहे, हे सगळं ठीक आहे. आपल्या हक्काचं काय राहिलं असतं? आपल्या हक्काचं काय राहिलं? माळेगावला फलटण आठवतं. ते आम्ही बारामती म्हणून म्हणत नाही साहेब, तुम्ही लक्षात घ्या. परंतु इथल्या लोकांना हक्काचं आपल्या आणि ऊस लावून उपयोग काय होते? ऊसाचे पैसे जोपर्यंत तुमच्या अकाउंटला येत नाहीत सोसायटीची कर्ज जोपर्यंत फिटत नाहीत, बँका जोपर्यंत फिटत नाहीत, मुलाबाळांच्या शिक्षणाची फी जोपर्यंत जात नाही, या सगळ्या गोष्टी ऊसावर एकट्यावर अवलंबून राहून ऊस आणि ऊसाला मिळालेला चांगला दर इथपर्यंत टाकण्या इतपत आपण परिस्थिती तीस वर्षात केली आहे की नाही. श्रीराम कारखाना बंद पडला असता, चार दिवस राहिले होते, फक्त चार दिवस. तुमच्यापर्यंत या बातम्या कळत नाहीत. आम्ही आमचं कधी मार्केटिंग करत नाही. राजकारण आजकाल मार्केटिंगवर आलेलं आहे, मोबाईलवर आलेलं आहे, व्हॉट्सअपवर आलं आहे. पण तीस वर्षापूर्वी काय झालं होतं हे या पिढीला कुठं माहिती. पिढीला फक्त श्रीराम कारखान्याचा धुराडाच दिसतोय. एकतीसशे पन्नास बत्तीसशे काय जो एफ आर पी मिळाला तोच दिसतो, पिटलेली कर्ज दिसत आहेत, मिळा नवीन मिळालेली जिल्हा बँक मिळालेली कर्ज दिसतात. ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगायला लागणार आहेत की हे सगळं घडलेलं आहे आणि हे जर टिकवायचं असेल तर आमच्याच घराला सत्ता द्या असं आमचं काय म्हणणं नाही. माझं म्हणणं नाही, ते कधीच नाही. सत्तेसाठी आमचं घर कधी भुकेल. मला असं दाखवा तरुण कार्यकर्ता की एवढं सगळं हे जे विकासाचं पर्व आपण या तालुक्यात तीस वर्ष उभारलेलं आहे शिक्षणात. आज आपल्या एज्युकेशन सोसायटीत मुलांना तुम्हाला माहिती आहे का, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता तिथं सुरू झाली आपल्या इंजिनिअरिंग कॉलेज. या तरुण पिढीला ते कळतं मी काय बोलतो, आपल्याला कळू शकत नाही, आपल्या पिढीला माहीत नाही कृत्रिम बुद्धिमत्ता. आपली बुद्धिमत्ता ते फार मर्यादित होती. आता आपल्या बुद्धिमत्तेची जागा आपल्या मशीनने मोबाईलने घेतलेली, एवढं लक्षात नाही. हे सगळं पुढं नेण्यासाठी, हे टिकवण्यासाठी संजीव राजांशिवाय कुठला दुसरा माणूस तुम्हाला दिसतोय? माझा भाऊ ढिगे निष्क्रिय असता तर मी नावच घेतलं नसतं, हे तुम्हाला मी सांगतो. तर कुठेतरी त्याला दूरदृष्टी लागते, नियोजन लागतं आणि पावलं तशी टाकायला लागतात. आणि सत्ता मिळाली तर त्या सत्तेचा दुरुपयोग न करता उपयोग करून घ्यावा. यासाठी आपल्याला या वर्षीची निवडणूक एकोणीसशे एक्क्याण्णव ते पंच्याण्णव तुमच्या सगळ्यांच्या बरोबर तो संघर्ष झाला आणि सत्ता बदल ते जे काही मागे सोडून गेले होते तो सगळा विस्कोट होता. दुष्काळी भागाचा विस्कोट होता, शिक्षणाचा विस्कोट होता. अहो झाले बी एडसाठी पैसे घेतले जात होते ते दिवस तुम्हाला आठवा जुन्या लोक त्यांची बायका आठवते का तुम्ही? नावं घ्यायची नाहीत आपल्याला, नाहीत माणसं ते आपल्याला. बी एड आणि डी एडसाठी पैसे घेतले जाते, बाकीचे जण सगळं सोडून दे. चुकीचं काय आहे साहेब, मी बरोबरच बोलतोय. आता विषय असा आहे की हे टिकवायचंच नसेल तर आम्हाला मोकळं करा. आमची पिढी तुमच्यासाठी आम्ही आयुष्य दिलेली आहे तीन भावांनी. तुम्ही सरळ सांगा की तुमचं बाद झालं आता, आता तुम्ही राजघराण्याचे आहात वगैरे वगैरे. आमचे जे विरोधक आहेत ते बोलतात, ते तुम्हाला असंही सांगून जातील की फलटण संस्थान दोन होती, एक फलटणमध्ये होतं आणि एक मलठणमध्ये होतं, असं सांगू शकतात ते, काही सांगू शकतात. कारखान्याचाच प्रश्न झाला तिथं ऊस बागायतदार किती होते? सगळे सगळे या वर्षी आम्हाला ऊसच टाकू नका, फक्त स्वराज्याला ऊस टाका आणि मग पुढच्या वर्षी आपण बोलू काय होतं ते. सांगा ना मला. भाव जर मिळाले नाही तर आमची कॉलर धरायला आम्ही तुमच्या समोरच. हे सद्गृहस्थ तुम्हाला एकच उदाहरण त्यांच्याविषयी सांगून जातो की एकोणीसशे एकोणीस साली म्हणजे मागच्या पाच वर्षापूर्वी साखरवाडीला ऐन इलेक्शनमध्ये प्रचाराला गेले. प्रचाराला गेल्यानंतर त्यांचं पहिलं वाक्य असं होतं की त्यांचा कारखाना अगदी वाईट चालला होता, आजही कसा चालला आहे ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे, मला काही त्यांच्या कारखान्याविषयी बोलण्याचं कारण नाही. म्हणजे भाव दिले नव्हते. जगताप साहेब या सद्गृहस्थांनी उमेदवार असताना म्हणाला की मला जर रेटबद्दल आणि ऊसाबद्दल बोललो तर खाली उतरून नरडं पकडेन. ते बघा ते दोन साखरवाडीचे वीर बसलेत, त्यांना विचार, मी गेल्यावर विचार, शरद जाधव आणि मामांचा मुलगा दोघे राजेंद्र भोसले तिथं बसले. ते हे चालतं तुम्हाला, आम्हाला मोकळं करा ना, आमचं कुठं काय म्हणणं आहे, आम्ही आमचा संसार सुखाचा करू. काय उरलेले किती दिवस, माझं तर वय शहात्तर आहे, आता महिला मी आपला केस काळे करतो म्हणून दिसत नसेल असं वाटतंय शायद, तर आपलं बसल्यात तरी मला तुमच्याकडनं आशीर्वाद पाहिजे. हा कुठल्या पक्षाचा मी काय बोलणार नाही, पक्ष नेतृत्वावर मी काय बोलणार नाही. मला एकच पाहिजे की हे सगळं जे आपण लावून ठेवलेलं आहे हे विस्कटायचं का नाही का नवीन नेतृत्वाच्या खाली. आता आम्ही थकलो साहेब, मी मान्य करतो थकलो म्हणजे मी ही इलेक्शन तर करणारच आहे, तुम्ही काळजीच करू नका, मी काय सोडत नाही. पाय दुखतात, पाय त्रास होतो, पालखीत बसून येईन पण करेन, एवढं लक्षात घ्या. ट्रॅक्टरवर बसेन पण करतो, तुम्ही काय अजिबात घाबरू नका, मी आहेच. आता कोणतरी म्हणलं तुतारी का घड्याळ ठरेल ठरेल तेव्हा तुम्ही जे सांगणार ते आम्ही ऐकणार, आम्ही काय तुम्हाला सांगायचं, शेवटी सर्वज्ञ तुम्हीच आहात. मनोज तात्या म्हणले की तुम्ही सगळे एवढं सगळे मीटिंग झाली, तुम्ही काहीतरी उद्योग केला. अहो खरा उद्योग झाला होता हा करमाळ्यात आणि माढ्यातच झाला होता. आपल्याकडे काय होतं, अठरा हजाराचा लीड आहे, अठरा हजाराचा लीड आहे हे बोलताय सहा फुटी, अठरा हजाराचे सहा हजार आठ हजार पिपाणीचे मायनस करा, किती राहिले साहेब? बारा हजार. बारा हजार भागिले दोन सहा हजार, सहा हजार जास्त मत आहेत. आणि हा आमदारकी घ्यायला निघाला आहे आणि कोणाला उभं केले त्या माणसाला माझ्या शेजारी राहतो तरी मी बघितलेलं नाही, अशा माणसाला उभं करतो का? आमचा दुस्वास त्याच्या डोळ्यासमोर दुसरं काही नाही. आमच्या घराला आम्ही केलेल्या कामाचा त्याला ते नको आहे. ह्या माणसाने तरी काय केलं एवढं सांगावं मला. धरणं मी बांधली, पाण्याचं श्रेय हा घेतो. एम I D C मी आणली, ते बंद पाडायला निघतो. एज्युकेशन यांनी फक्त प्रमिलाबाई चव्हाण शाळा सोडली तर शिक्षण क्षेत्रात काय केलं एवढं सांगा बघू.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून हे सत्तेतले सद्गृहस्थ आणि त्यांचं घर आहे. काय केलं शिक्षण क्षेत्रात आम्ही, काय केलं नाही एवढं सांगा. आता फक्त तुम्हाला सांगतो, जसं मशीन लर्निंग आणि कृत्रिम बुद्धिमत्ता ह्या ज्या गोष्टी आहेत या मला इथं आणायच्यात पुढच्या पाच वर्षात. एवढ्या बारक्या गावात तरुण पिढीला मी आश्वासन देतो की अद्यापत शिक्षण तुम्हाला आज बारामतीत जे जायला लागतंय व्ही पीमध्ये, ते तुमच्यावर वेळ येणार नाही. आपण स्वस्त दर्जाचं शिक्षण, चांगलं शिक्षण आणि क्वालिटी शिक्षण हे आपण आणू आणि आधुनिक जगात आपल्याला नेण्यासाठी आपली तरुण पिढी ऊसाच्या चांगल्या पिकावर, चांगल्या भावावर चांगले कारखाने चालू राहून उभं करू. आणि शेवट मी सांगतो की तीन पर्याय म्हणणार नाही, तर तो ऊसाला बेरीज करण्यासारखं एक पीक म्हणजे ते तुम्ही आत्ता लावता येतानाच बघितलं, कापूस तर झालाच झाला, परंतु नेपियर ग्लास, हत्ती घास मला तुमच्याकडनं कमीत कमी पाचशे एकर पाहिजे. तुमच्या गावात तुम्ही किती लावणार आहेत सगळं या नेपियरचं तुम्हाला ऊसाहून एक पैसा मिळणार नाही. मिळाला तर ऊसात पन्नास साठ हजार रुपये जे राहतात त्याच्याहून तुम्हाला जास्तच मिळेल, वर्षातनं तीनदा मिळेल. त्याचं कापणी आम्हीच करणार, वाहतूक आम्हीच करणार, जे साखर साखर कारखान्याचं होतं तसंच करणार. त्यासाठी एक खाजगी कंपनी टिळकवाडीला आपण काढलेली आहे. तेव्हा तरुण मुलांनी पुढे यावं आणि ह्या संधीचा फायदा घ्यावा. ऊस एकदा पीक देईल, कापूस लावला तर एकदा मिळेल, परंतु हे नेपियर हे खरं भविष्य आहे. आणि त्यातनं होणारा जो नॅचरल गॅस आहे, सी बी जी ज्याला म्हणतात, कॉम्पोजिट बायोगॅस, जो आपण सी एन जी वगैरे जे वापरतो ना, ते तसंच फक्त खरं सांगायचं तर काय हा प्रकल्प काहीच नाही आहे. शेणाचे खड्डे आपण मागे करत होतो, आपण स्वयंपाक त्याच्यावर करत होतो, ते त्याच प्रकारचा गॅस आहे. आणि इतर काही खतं वगैरे आहेत, तो तुमचा विषय नाही. तुमच्याकडनं फक्त नेपियरची लागवड पाहिजे, बाकीचं सगळं आमच्यावर तुम्ही सोडा. बरोबर पुढच्या वर्षीपर्यंत तुम्हाला ऊसाला एक अतिरिक्त पीक ऊसा एवढंच देणारं, रोगराई नसणारं, पाणी कमी लागणारं आणि हमखास भाव. एक तुमच्या कधी लक्षात आलंय, तुमचे संसार चाललेले आहेत ते दूध आणि ऊसावर चाललेत, बरोबर आहे? दुधाचे भाव कोण ठरवतो? सरकार. साखरेचे भाव कोण ठरवतो? सरकार. जे सरकारवर अवलंबून आहे असं जर पीक तुम्हाला दिलं, हे नेपियर काय सरकारला मान्य नाही. उलट सरकारचं धोरण आहे की तुम्ही गॅस लावा, गॅस करा, नैसर्गिक गॅस करा, हे सरकारचं धोरण. नेपियरचे भाव ते ठरवू शकत नाही आणि त्यांना कुठलं कायद्याचं बंधन त्याच्यावर नाही आहे. दूध आणि साखर हे अत्यावश्यक वस्तूत घातल्यामुळे सगळं आपलं भविष्य दिल्लीतनं चालतंय.
करत नाही, मोदींच्या तत्त्वज्ञानाचा तिरस्कार करत नाही, काही करत नाही. मला एक कळतं की हजारो कोटी रुपये तुम्ही मुंबईत मुंबईच्या परिसरात टाकतात आणि ग्रामीण भागात काय आम्ही काय जनावर आहे काय? आठ हजार कोटी दहा हजार कोटीच्या खाली आकडेच येत नाहीत. जगताप साहेब, तुम्ही तर शिकलेले आहात. तर काय महाराष्ट्र म्हणजे काय मुंबई मुंबईच्या भोवती आहे का? आम्ही कोण आहे मग? आमचं वेगळं राज्य करून दे, मग करा मुंबई घ्या आणि काय अजून ते विमान करा, रॉकेट करा, काय करायचं ते करा. आणि काय मुंबईला आपल्या लोकांना काय राहायला मिळतं एवढं सांगा ना. तरी तुमचं इथं आज कसं काय ना, इथं गावं टिकून आहेत. मुंबईतल्या तुमच्या लोकांना तुम्ही विचारा कसं आयुष्य असतं, पैसे असतात, नाही म्हणणार नाही. मुंबईला पैसे, पण महागाई तेवढीच आहे. मुंबईची महागाई म्हणजे काही सोपी वाटली? अहो नवरा बायको असं वेळेवर खर्च करतात, दिवसाकाठी दहा रुपयेच खर्च व्हायला पाहिजे. गेला नवरा बायको दोघंही कामाला, पोरं ती कसली ती काय कसली शाळा म्हणतात तिकडं लहान मुलांची. हे असे आयुष्य आहेत. कुठं आपलं आयुष्य, हेच आपलं आयुष्य, हेच आपलं जन्मस्थान आणि हेच आपलं पुढे करून चांगलं शिक्षण जर दिलं तर निश्चितपणे कुंडलभाऊंनी आज जी जनतेची सेवा त्यांच्या माध्यमातून केली आहे, हा जो परंपरा या गावाला बारक्या चारशेच मतदान मिळाली होती, एवढी तुम्ही सगळ्यांनी चालू करावी. उगाच पैसे अडकायच्या मागे लागून स्वतःचं एकमेकाचं हे करून कृपया यावेळेस मला मतदान नको आहे. मी जे बोलतोय ते मला काय स्वतःसाठी मतं मी मागत नाही. दीपकरावनी एखादं काम केलं नसेल, दीपकरावनी त्यांना मिळालेल्या तीन टर्मचा वापर करून तुमच्यापैकी कोणाला कोर्ट कचेऱ्या तर करायला लावल्या नाहीत, कोणाच्या मागे रेव्हेन्यूचं काही लावलेलं नाही. दाखवा ना मला तुम्ही, आमच्या घराचं तर सोडूनच द्या. हे असलं सगळं राजकारण डोळ्यासमोर असताना कुठेतरी व्यापक भूमिका घ्या, दृष्टिकोन ठेवा. आणि मी ती जे मतं मागतोय आणि कुठनं उभं राहायचं आणि काय उभं राहायचं ते तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमचं ऐकू. फक्त आपली जी परंपरा गेल्या तीस वर्षात गाजती, ही सत्तेचा वापर हा सर्वसामान्य जनतेसाठीच व्हायला पाहिजे, बाकीच्यासाठी व्हायला नाही पाहिजे. या वापर करण्याच्या दृष्टीने जे नेतृत्व आज आपल्या डोळ्यासमोर आहे त्या नेतृत्वाला आपल्याला ताकद द्यायला लागणार आहे. आणि मला तीस वर्ष तुमची जी सेवा विविध माध्यमातून केली, शाळेतनं केली, रस्त्यातनं केली, श्रीराम कारखाना बाहेर काढला, डोकं लढवलं. अहो विलासराव देशमुख मला सांगत होते की तुम्ही विकून टाका कारखाना, त्यांना काय जाते सांगायला, त्यांना काय जाते? असं मुख्यमंत्री मला काय, मी काय बोललो नाही. घरी इकडं आलो फलटणमधनं, फलटणमधनं पैसे उत्पन्न केले व्यापाऱ्यांच्याकडनं, शिक्षकांच्याकडनं आणि कारखाने चालू केले. अहो काय केले हा वेगळा इतिहास. आम्ही केलं नाही, आम्ही जाहिरात केली नाही.
हे आमची घातक चूक यावेळेस ठरली. हे काहीच करत नाहीत, आम्ही केले त्याच्यावर ते आयत्या पिठावर हे रेगोट्याच मारत बसलेत. नाही, त्यांच्याविषयी मला काही बोलायचं नाही, कारण बोलण्यासारखं काही नाहीच आहे त्यांच्याकडे. चांगले वाईट गुण सगळ्यात असतात, माझ्यातही वाईट गुण आहेतच, मी नाही कुठं म्हणतो, पण वाईट गुण इतके वाईट नाही आहेत की विरोध करणाऱ्याच्या घरदार आपण नाही नष्ट करावं राजकारणातनं, पोलीसच्या राजकारणातनं, गृहमंत्र्यांच्या आशीर्वादातनं. हे राजकारण होऊ शकत नाही. हे सूड होतं आणि सुडाचं राजकारण हे लोकशाहीत सर्वसामान्य माणसाला ठेवू शकत नाही. आंबेडकरांची संविधान तुम्ही लोक म्हणता, आंबेडकरांचं उद्दिष्ट काय हे होतं सांगा बघू शकता. हे तुम्हाला जर पाहिजे का तुम्हाला सत्ता पाहिजे म्हणून संविधान पाहिजे, हे ज्याने त्यांनी ठरवलं. आम्ही काय तुम्हाला बोलणार नाही. शेवटी जे करता येईल तेवढं या तीस चाळीस वर्षात केलेलं आहे. पुढचा दृष्टिकोन माझा मी तुम्हाला सरळ सांगितलं.